नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आंबा उत्पादनामध्ये सगळ्यात मोठी समस्या आहे. सर्व शेतकऱ्यांच्या बागेमध्ये एकच समस्या आणि त्या समस्येचं निवारण करण्यासाठी आज आपण ही छोटीशी व्हिडिओ क्लिप बनवत आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी लक्षपूर्वक ही क्लिप ऐकावी, कुठेही स्किप करू नका. तर या ठिकाणी तुम्ही जी आंबा उत्पादनामध्ये आपल्याला येणाऱ्या अडचणी आहेत किंवा आंबा उत्पादनामध्ये मोहर करपण्याचं जे प्रमाण आहे, मोहर का करपतो, कशामुळे करपतो आणि मोहरामध्ये येणाऱ्या अनेक अडचणी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व्ह करणार आहे. तर सर्वात आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी एकच लक्ष द्यायचं आहे की आतापर्यंत तुम्हाला कुठल्याही यूट्यूब चॅनलमध्ये, कुठल्याही तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये की आंब्याच्या मोहरामध्ये असणारे प्रकार तुम्हाला कुणीही सांगितलेले नाहीत. तर मी sangram mane आज तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती सांगतोय की साधारणतः हा जो तुम्हाला मोहर दिसतोय या मोहरामध्ये छोटीशी वाटाण्याची आणि बाजरीच्या आकाराची तुम्हाला फळं सेटिंग झालेली आहेत. आणि ह्या मोहराची दांडी जी बघा ती एक प्रकारची लालसर दांडी आहे. या मोहराची बघा लालसर दांडी आहे, या मोहराची पण बघा तुम्ही लालसर दांडी आहे. आणि ज्या लालसर दांडीला मोहर लागलेला आहे तो मादी कांडी, मादी मोहर. आणि हा जो तुम्ही बघत असाल या ठिकाणी तुम्ही हा मोहर बघताय, हा हा एकदम पांढरा शुभ्र हिरवा गार मोहर आहे. ह्याला कुठल्याही प्रकारची सेटिंग झालेली नाहीये. तर हा मोहर आहे तो हा नर मोहर आहे आणि ही मादी मोहर आहे. तर आंब्यामध्ये साधारणतः तीस ते चाळीस टक्के हा नर आणि साठ टक्के मादीचा प्रकार या ठिकाणी असल्यामुळं आज आपल्या आंबा उत्पादक शेतकऱ्यांना सगळ्यात मोठी समस्या अशी वाटते की ह्याच्यावरती मधमाशी चाटून गेल्यानंतर, ह्याच्यावरती परागीकरण केल्यानंतर हा मोहर सगळ्यात लवकर झडला जातो. आणि सर्व शेतकऱ्यांना मनामध्ये अशी भीती निर्माण झाली आहे की मोहर झडला म्हणजे या ठिकाणी करपा रोग आला आणि ते कृषी सहाय्यक किंवा कृषी दुकानामध्ये, कृषी केंद्रामध्ये जाऊन त्या शेतकऱ्यांनी त्यांना फोटो दाखवायचा, मोहर करपायला लागला, जळायला लागला, तर असा असा मोहर झडायला लागला. आणि त्या दुकानदाराने दर लगेच दोन मिनिटात त्याला हे मारा ते मारा, अमुक मार्केटमध्ये कीटकनाशक मारा, बुरशीनाशक मारा, तुमचा मोहर थांबेल, तुमची गळ थांबेल. आणि नंतर शेतकऱ्यांचा अतोनात खर्च होतोय. तर या ठिकाणी तुम्ही बघत असाल की प्रत्येक दोन या ठिकाणी सेटिंग दिसतंय, या ठिकाणी तुम्हाला सेटिंग दिसतंय. हा पण लाल मोहर आहे आणि हा मोहर आहे तो सफेद मोहर आहे, म्हणजे तो नर मोहर आहे. त्यामुळे नर मोहर हा सगळ्यात पहिल्यांदा ऑटोमॅटिक त्याच्यावरती परागीकरण होऊन आपल्या बागेमध्ये तो निघून जातो. तर या ठिकाणी तुम्ही बघत असाल की प्रत्येक दोन तीन मोहरामागं हा मोहर लाल दिसतोय, हा पांढरा दिसतोय, हा सफेद पांढरा दिसतोय, हा नर आहे, हा सफेद पांढरा दिसतोय, हा नर आहे, हा सफेद पांढरा दिसतोय, हा पण नर आहे. तर इकडे या, तर या ठिकाणी तुम्ही बघत असाल की या ठिकाणी सुंदर असं सेटिंग पण आपल्याला हरभऱ्याची आणि वाटाण्याच्या आकाराची बघायला मिळत आहे. तर ह्या मोहराची लाल काडी आपल्याला लसा-, आपले लक्ष वेधून घेते की ही लाल काडी म्हणजे मादी काडी आहे आणि ही सफेद हिरवी काडी म्हणजे नर आहे. या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं ह्या नर काडीला सेटिंग होणार नाही. आणि उगाचच आंबा बागेमध्ये अतोनात औषधाचा आणि फवारणीचा खर्च टाळा, कारण की इथून पुढे तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आंब्याच्या हर एक मुवमेंट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळत आहे. दांडी लाल आणि देठ लाल आहे, त्याला प्रत्येक शेंड्यामध्ये एक किंवा दोन फळं सेटिंग झालेत. आणि जी जो मोहर हिरवा म्हणजे पांढरसा आहे त्याला कुठल्याही प्रकारची सेटिंग झालेली नाहीये. तर या ठिकाणी आंबा उत्पादक शेतकरी आणि आंबा उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्येचं समाधान साधारणतः एक महिना झालं प्रत्येक शेतकऱ्यांचा उजळायला आणि संध्याकाळी मावळायला सुद्धा थांब कट कर.